Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.
गणपती बाप्पा मोरया. सर्वांना आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची आतुरता आहे, पण तुमच्या मनात हा प्रश्न नक्कीच आला असेल, गणपतीची स्थापना कोणत्या वेळेत करावी? तसं पाहिलं तर दिवसभरात कधीही गणपतीची स्थापना करू शकता, पण सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी ते दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटं हा अतिशय शुभ मानला जातो. गणपती हा सर्वांचा आवडीचा सण आणि गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंतचे दहा दिवस अत्यंत पवित्र व मंगल मानले जातात. या काळात भक्तांनी पुढील गोष्टी आवर्जून कराव्यात. सकाळ संध्याकाळ पूजन करून गणपतीला दुर्वा, फुलं, लाडू, वरण भात अर्पण करावे. संकष्टी स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष व गणेश मंत्र म्हणावे. कुटुंबासह बसून आरती करावी. घर, मंदिर, गणपती बसवलेले स्थान स्वच्छ ठेवावे. मांसाहार, मद्यपान, निंदा गोष्टी यांपासून दूर राहावे. दररोज गणपतीला घरचा शुद्ध नैवेद्य अर्पण करावा. उदाहरणार्थ मोदक, पुरणपोळी, लाडू, फळं इत्यादी. खोटं न बोलणे, वाणी आणि वागणूक सात्विक ठेवणे, धार्मिक वाचन, श्रवण, गणेश पुराण, अथर्व शीर्ष वाचन करावे. मुलांना गणेशाची महत्त्वाची माहिती सांगावी. पारंपरिक खेळ, कथा, हस्तकला, रांगोळी, गणपती सजावट कशी करावी याची माहिती द्यावी. गरजूंना अन्न, कपडे किंवा शैक्षणिक साहित्य दान करावे. गोशाळेला चारा किंवा मंदिरात सेवा द्यावी. डीजे, फटाके, मोठे स्पीकर टाळावे. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती, नैसर्गिक रंग वापरावेत. भावपूर्ण विसर्जन करावे. पुढच्या वर्षी लवकरच या असा संकल्प करून बाप्पाला निरोप द्यावा. विसर्जन शांतपणे नियम पाळून नदी, तलाव, बकेटमध्ये करावे. या दहा दिवसात श्रद्धा, भक्ती, संयम आणि उत्साह यांचं सुंदर संतुलन ठेवणे हेच खरे गणेश उत्सवाचे सार आहे. कमलाकर ज्योतिष कार्यालयाकडून तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.